नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली शहर, सांगली विधानसभा मतदारसंघ आणि एकूणच सांगली जिल्हा या जिल्ह्यामधल्या काँग्रेस पक्षाच्या सध्याच्या दुरवस्थेबद्दल. संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसची वाताहत झालेली आहे असं आपल्याला दिसून येते. सांगली जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकमेव आमदार हे विश्वजित कदम, डॉक्टर विश्वजित कदम हे एकमेव आमदार सांगलीमध्ये आता आहेत काँग्रेस पक्षाचे. सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दोनच दिवसापूर्वी काँग्रेसला रामराम ठोकला आणि त्यांनी आजच भारतीय जनता पक्षामध्ये, आज म्हणजे बुधवारी भारतीय जनता पक्षामध्ये रितसर प्रवेश केला. त्यांनी पक्षाचा आणि शहर जिल्हाध्यक्ष पदाचा सुद्धा राजीनामा दिला. त्यामुळं आज आता अशी परिस्थिती आहे की शहर जिल्हाध्यक्ष पदावरती नेमकी नेमणूक कुणाची करायची असा प्रश्न काँग्रेस पक्षापुढं आहे. सांगली शहर, सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये जशी काँग्रेस पक्षाची आता वाताहत झालेली आहे त्याच पद्धतीनं जिल्ह्यात सुद्धा कमी अधिक फरकानं सगळीकडे वाताहत झालेली आहे. आपल्याला असं दिसेल की जिल्ह्यामध्ये जर आपण जतपासून विचार करायला लागलो तर जत तालुक्यामध्ये म्हणजे जत विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार विक्रम सावंत हे मजबूतपणे उभे आहेत, काम करतायत पक्षाचं. परंतु गेल्या काही महिन्यात त्यांच्याकडून सुद्धा काही फार मोठे उपक्रम झालेत काँग्रेस पक्षासाठी, काँग्रेस पक्ष वाढीसाठी असं आपल्याला दिसत नाही. आटपाडी तालुका आणि खानापूर तालुका असा मिळून दोन्ही मिळून जो मतदारसंघ तयार होतो खानापूर आटपाडी मतदारसंघ, त्या ठिकाणी सुद्धा परिस्थिती काँग्रेस पक्षाची अत्यंत गंभीर आहे. म्हणजे अनेक गावातच नव्हे तर अनेक जिल्हा परिषदेच्या गटामध्ये आणि गणामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाचं नामोनिशाण शिल्लक राहिलेले नाही अशी आज त्या विधानसभा मतदारसंघातली परिस्थिती आहे. काही ठराविक कार्यकर्ते राहिलेले आहेत, त्यांना ताकद द्यायला आता कोण शिल्लक राहिलेलं नाही, कोण ताकद द्यायला पुढे येत नाही त्यांना. कवठेमहांकाळ आणि तासगाव या विधानसभा मतदारसंघामधले कवठेमहांकाळ आणि तासगाव या दोन्ही तालुक्यात सुद्धा काँग्रेस पक्षाची अवस्था बिलकुल चांगली नाही. दोन्ही तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाची पक्ष अक्षरशः अखेरच्या घटका मोजतोय अशी परिस्थिती आहे. शिराळा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मजबूत आहेत, परंतु काँग्रेस पक्षाकडं फार मोठं नेतृत्वच नाही, कार्यकर्ते सुद्धा शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये फारसे नाहीत, जवळजवळ नाहीतच. कारण सत्यजित देशमुखांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि आता ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्यानंतर काँग्रेस पक्षाला तिथं कोणी वालीच राहिलेलं नाही. इस्लामपूर मतदारसंघ विधानसभेचा किंवा वाळवा तालुका आपण म्हणू, तिथं काही थोडे बोरगाव किंवा अशा काही भागामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते अजून काम करतायत, परंतु एकूण जर परिस्थिती पाहिली तर अतिशय गंभीर आहे. काँग्रेस पक्षाचा झेंडा लावायला सुद्धा काही गावामध्ये माणसं नाहीत, कार्यकर्ते नाहीत, अशी तिथं परिस्थिती आहे.
त्याच पद्धतीनं पलूस कडेगाव तालुक्यामध्ये मात्र माजी मंत्री पतंगराव कदम साहेब आणि त्यानंतर डॉक्टर विश्वजित कदम यांच्यामुळे तिथं काँग्रेस पक्ष शिल्लक आहे. विश्वजित कदम त्या मतदारसंघाचं काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतायत. परंतु तिथं सुद्धा आता भारतीय जनता पक्षानं काँग्रेस पक्षाला घेरायला सुरुवात केलेली आहे. क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरदभाऊ लाड यांना भारतीय जनता पक्षात घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडं कडेगाव तालुक्यामध्ये संग्रामसिंह देशमुख जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख हे भारतीय जनता पक्षात आहेत. त्यामुळं आता एकाकीपणे विश्वजित कदम यांना लढत द्यावी लागेल अशी परिस्थिती आहे. सांगलीमध्ये जरी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलेला असला तरी अपक्ष खासदार जे आहेत विशालदादा पाटील ते काँग्रेस पक्षाचा मी खासदार आहे असं म्हणून सांगतात आणि ते खरंही आहे. त्यांनी काँग्रेस पक्षाचं सहयोगी सदस्यत्व पण घेतलेलं आहे. परंतु एकूण जिल्ह्याची जर आपण परिस्थिती पाहिली तर खरोखरच गंभीर आहे आणि ह्याला कारण केवळ आजचे नेते आहेत विशालदादा पाटील त्याला जबाबदार आहेत किंवा विश्वजित कदम जबाबदार आहेत असं नव्हे, तर गेल्या पंचवीस तीस पस्तीस वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची जी स्थिती, जी एकूण त्यांची वागणूक होती किंवा त्यांची जी एकूण आपण काय म्हणू स्ट्रॅटेजी होती त्याचा परिणाम म्हणून काँग्रेस पक्ष जिल्ह्यातून जवळजवळ संपुष्टात यायला झालेला आहे. आज अनेक गावामध्ये जिल्ह्यात सातशे साडेसातशे गावं आहेत, त्यापैकी किमान पाचशे गावामध्ये अशी परिस्थिती आहे की काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता शोधून सापडत नाही. खरं म्हणजे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, काही जुन्या पिढीत सुद्धा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पण त्यांना कुणी बोलवतही नाही, त्यांना कुणी विचारत नाही आणि त्यांना कुणी ताकद द्यायला पुढे होत नाही. सत्ता असली की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे जोरदारपणे काम करतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि जेव्हा सत्ता जाती तेव्हा या दोन्ही पक्षामध्ये पूर्णपणे मरगळ येते. आज काँग्रेस पक्षाची जशी अवस्था आहे त्याच पद्धतीची अवस्था जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा जिल्ह्यात अनेक ठिकाणी आहे. त्यांची सुद्धा तशीच अवस्था आहे. तासगाव कवठेमहांकाळ आणि इस्लामपूर विधानसभेचे दोन मतदारसंघ सोडले की ज्या ठिकाणून रोहित पाटील आमदार हे प्रतिनिधित्व करतात तासगाव कवठेमहांकाळमधनं आणि जयंतराव पाटील हे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातनं प्रतिनिधित्व करतात. हे दोन विधानसभेचे मतदारसंघ वगळले तर अन्यत्र राष्ट्रवादी काँग्रेसची स्थिती सुद्धा तशी गंभीरच आहे. याचं कारण असं की या अनेक नेत्यांनी काँग्रेस पक्षाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा आपल्या मतदारसंघापुरतंच राजकारण केलं. त्यांनी अन्य मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाची ताकद वाढावी, आपल्या पक्षाचे एक नवीन कार्यकर्ते तयार व्हावेत, नवीन नेते तयार व्हावेत असा फारसा प्रयत्न केलेला दिसत नाही. जे काही राजकारण असेल ते पै पाहुण्याचं, नातेवाईकांचं, घराणेशाहीचं हेच राजकारण सर्वत्र करण्यात आलं. त्याचा परिणाम असा झाला की नवीन कार्यकर्ते तयार व्हायची प्रक्रिया थांबली. तरुण वर्गामध्ये पक्षाचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते नवीन तयार व्हायची प्रक्रिया थांबत आलेली आहे. विशेषतः काँग्रेस पक्षाची चिंतेची बाब आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजून थोडेफार कार्यकर्ते नवीन पिढीमध्ये आहेत, परंतु काँग्रेस पक्षामध्ये नव्या पिढीमध्ये कार्यकर्ते आपल्याला फारसे दिसत नाहीत. ही अतिशय गंभीर परिस्थिती आहे.
आपल्या मतदारसंघापुरता फक्त हात चालवा आणि बाकीच्या विधानसभा मतदारसंघात काय करायचं ते करा असे स्पष्ट आदेश नेते द्यायचे, मग पक्ष कसा वाढणार? आपल्या नेतृत्वाला कोणी स्पर्धा करू नये, आपल्याला कोणी चॅलेंज करू नये, आपल्याला कोणी आव्हान देऊ नये म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी दुसऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये दुसऱ्या तालुक्यामध्ये पक्षच वाढू दिला नाही, असं दुर्दैवानं आपल्याला म्हणावं लागतंय, खेदानं म्हणावं लागतंय. आणि त्याचा परिणाम असा झालाय की आज हे दोन्ही पक्ष जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी दुबळे झालेले आहेत. भारतीय जनता पक्षानं यांचीच सगळी कुमक घेऊन आपली ताकद वाढवायला सुरुवात केलेली आहे. अर्थात सत्ता आहे भारतीय जनता पक्षाची, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, म्हणून ही भारतीय जनता पक्षाची सुद्धा सद्दी सुरू आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधनं जे कार्यकर्ते किंवा नेते त्यांच्या पक्षामध्ये येत आहेत ते केवळ सत्ता आहे म्हणूनच येत आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. यांना भारतीय जनता पक्षाबद्दल काही फार मोठं प्रेम आहे, भारतीय जनता पक्षाचं तत्वज्ञान त्यांना पटलेलं आहे असं त्यांना ते मान्य आहे असं नाही. त्यांना काहीही भारतीय जनता पक्षाच्या एकूण जे तत्वज्ञानाशी विचारसरणीशी काही देणं घेणं नाही. सत्ता आहे म्हणून ते त्यांचा जय जय हो करतायत, ही आज परिस्थिती आहे. आणि जेव्हा भारतीय जनता पक्षाची जर यदाकदाचित सत्ता हलली किंवा सत्ता आली नाही त्या त्या भागामध्ये तर हे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर टिकणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे आणि ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा लक्षात ठेवली पाहिजे. जी सत्ता असेल तरच काम करायचं, सत्ता असेल तरच पक्ष वाढवायचा आणि सत्ता असेल तरच लोकांच्या कामासाठी आपण पुढे जायचं, ही जी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची नीती होती त्यामुळे ते दोन्ही पक्ष सत्ता नसल्यामुळं पूर्णपणे घाईला आले. पूर्वी आपल्याला असं दिसायचं की विरोधी पक्ष जो आहे म्हणजे काँग्रेसच्या विरोधातला पक्ष जे असायचे, जनता पक्ष असेल, जनता दल असेल, भारतीय जनता पक्ष असेल, जनसंघ असेल किंवा समाजवादी पक्ष असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, हे सत्ता नसताना सुद्धा लोकांची कामं करत राहायचे, चिकाटीनं लढत राहायचे. परंतु आज तशी परिस्थिती विरोधी पक्षांच्या मध्ये नाही आणि सत्तारूढ पक्षामध्ये सुद्धा नाही. सगळे लोक सत्तेभोवती फिरतायत असं आपल्याला दिसेल. पृथ्वीराज पाटील यांचा मुंबईत जो प्रवेश झाला त्या कार्यक्रमामध्ये बोलताना सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील असं म्हणाले की आज इथं विधानसभेची सांगली विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा निवडणूक लढवलेले पृथ्वीराज पाटील इथं उपस्थित आहेत. सांगली विधानसभा मतदारसंघातून तीन वेळेला विजयी झालेले भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार सुधीरदादा गाडगीळ इथं आहेत आणि जयश्री वहिनी ह्या आमच्या बरोबर आहेत, ज्यांनी आज पृथ्वीराज पाटील आणि सुधीरदादा गाडगीळ यांच्या विरोधात विधानसभेच्या निवडणुकीत निवडणूक लढवलेली होती. त्यामुळे आता तिघांच्या ने जर मतांची बेरीज केली तर विरोधात कोणी शिल्लकच नाही असं चंद्रकांतदादा पाटील म्हणाले. आता विरोधकांना उमेदवार सुद्धा मिळणार नाहीत असंही भाकीत त्यांनी केलं. अर्थात हे भाकीत कुठल्याही पक्षाचे नेते त्यांच्या पक्षाच्या प्रचार मोहिमेमध्ये त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमात करणार हे उघड आहे, पण असं बिलकुल समजायचं कारण नाही की सगळे नेते भारतीय जनता पक्षात आले म्हणून विरोधात काही शिल्लक राहिलेलं नाही.
जर खरोखरच कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि जनतेच्या बरोबर राहायचं, जनतेनं त्यांना सपोर्ट दिला, त्यांना पाठबळ दिलं, तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोठी फळी उभी राहू शकते, हे मी वारंवार सांगतोय. आणि तशी फळी उभी करायचे प्रयत्न करण्याऐवजी काँग्रेस पक्षाचे नेते पक्ष सोडून दुसरीकडे निघून चाललेले आहेत. खरं म्हणजे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना ही फार मोठी संधी आहे. त्या त्या तालुक काँग्रेस आणि राष्ट्रवादी सुद्धा ही फार मोठी संधी आहे की भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विरोधामध्ये एकूण सगळं वातावरण तयार करायचं, त्यांच्या विरोधामध्ये फळी उभी करायची, जनतेचा पाठिंबा मिळवायचा. परंतु एवढी दीर्घकाळ काम करणार कोण हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळं बरेचसे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले नेते आणि कार्यकर्त्यांचा धीर सुटलेला आहे. ते एकापाठोपाठ एक भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, नेते, विशेषतः नेते हे आपलं बळ वाढलेलं आहे अशा काहीशा आविर्भावात वावरतायत. वास्तविक हे त्यांचं बळ वाढलेलं नाही, हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले सत्तेसाठीचे बरेचसे लोक आहेत, ते त्यांच्या पक्षात येत आहेत, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि काँग्रेसमध्ये जे आज काही शिल्लक राहिलेले लोक आहेत, खासदार विशाल पाटील त्यांचं नेतृत्व करायला तयार आहेत, आमदार विश्वजित कदम नेतृत्व करायला तयार आहेत, ह्या दोघांनी जर ही सगळी सगळी फौज एकत्र केली काँग्रेस पक्षाची कार्यकर्त्यांची आणि प्रत्येक तालुक्यात दोघांनी संयुक्तपणे दौरे काढले, प्रत्येक तालुक्यात फळ्या उभ्या केल्या आणि युवक काँग्रेस असेल, सेवादल असेल, महिला काँग्रेस असेल आणि प्रौढांची काँग्रेस असेल, अशा तिन्ही शाखा काँग्रेस पक्षाचे सगळे सेल उभे केले, सगळे रिचार्ज केले, तर काँग्रेस पक्षाची ताकद सुद्धा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सुद्धा वाढू शकते. परंतु या पद्धतीचे प्रयत्न करताना आपल्याला या दोन्ही पक्षाचे नेते फारसे दिसत नाहीत आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाची सुद्धा नेत्यांना असं वाटतंय की आपली ताकद फार मोठी वाढलेली आहे. जोपर्यंत जर विरोधात खरोखरच ताकद एकत्र व्हायला सुरुवात झाली तर भारतीय जनता पक्षाला सुद्धा एक मोठं आव्हान उभारू शकतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं आपण आवर्जून आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम ही यूट्यूब वाहिनी आहे ती आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.